जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंत्याने प्रभार काढण्याचा अर्ज लिहून बांधकाम विभागाचे दालन सोडण्याचा प्रकार केला असल्याने बांधकाम विभागात खळबळ उडून नवनवीन चर्चांना ऊत आला आहे. हा प्रभार काढण्याचा अर्ज लिहून दालन सोडण्याच्या प्रकारावर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांची प्रतिक्रिया नसल्याने नेमकं अभियंत्याने प्रकृतीचे कारण लिहिल्याने जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय नियोजनाचा कारभार असक्षम हातात असल्याचे जिल्हा परिषदेच्या वर्तुळात चर्चा आहे. जिल्हा परिषदेच्या अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या बांधकाम विभागातील कार्यकारी अभियंत्यांनी आज अर्ज लिहून दालन सोडल्याचा प्रकार घडला आहे. या प्रकारावरून जिल्हा परिषदेच्या राजकीय, प्रशासकीय आणि ठेकेदार यांच्यामध्ये चांगल्याच चर्चेला उधाण आले होते. जिल्हा परिषदेच्या आणि नियोजन समितीच्या मार्फत ग्रामीण भागात विकास कामांना मंजुरी तर मिळाली, पण जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारे अनेक विकास कामांच्या नावावर प्रशासकीय अधिकाऱ्यांची गैरकृती आणि भ्रष्टाची प्रवृत्ती जिल्हा परिषदेच्या नामुष्कीचा विषय बनली होती. गेल्या काही दिवसांपूर्वी मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अचानक भेट देऊन जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाची चांगलीच उधळण करत ठेकेदार तसेच बांधकाम विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा ताळमेळ तोडण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील अभियंता यांना आपल्या विभागात भरलेली ठेकेदाराची मंडी बाजारावर चांगलेच सडेतोडे सुनावले होते. अचानक भेटीनंतर जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागातील ठेकेदारांची गर्दी तर कमी झाली, पण ठेकेदारांशी संलग्नित असलेले अधिकारी कर्मचारी यांचे मनोबल खच्ची झाल्याचे दिसून आले आहे. आज जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता आपल्याजवळ असलेल्या प्रभारी कार्यकारी अभियंत्याचा पदभार अर्जसहित लिहून दालन सोडण्याचा प्रकार या अचानक भेटीचा झालेला दुष्परिणाम तर नाही, असा अनेकांच्या चर्चेत प्रश्न ठाकत आहे. जिल्हा परिषदेच्या उपअभियंत्याला प्रभारी म्हणून बांधकाम विभागाचा कार्यकारी अभियंता दिला होता. या जिल्हा परिषदेच्या अशा विभागात कुणी दीर्घकाळ टिकत नसल्याचा इतिहास या अकोला जिल्हा परिषदेचा आहे, हे नेमकं नक्की झाले आहे.